आज आपण दोन रेसिपी पाहणार आहे, एकदम चविष्ट अशा ह्या दोन्ही रेसिपी. तर पहिली रेसिपी आहे चणाकढी रेसीपी आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आचारी भेंडी रेसीपी. भाताबरोबर दोन्ही रेसिपी अतिशय छान लागतात. तर करूया रेसिपीला सुरुवात. सुरू तर या ठिकाणी एक कप भरून चणे घेतलेले किंवा हरभरे घेतलेले. हे आता आपण दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर थोडंसं पाणी घालून या पद्धतीने हे चणे शिजवून घेतलेले आणि आता आपण हे चणे साईडला ठेवूया. एक पातेलं घ्यायचे, पातेल्यामध्ये एक वाटी भरून दही घेतलेले. कढी बनवायची आपल्याला, त्यासाठी एक वाटी भरून दही घेतलेले आणि आता या दह्याला दोन चमचे बेसन पीठ लावून घेतले. छान रवीने घुसळून घ्यायचे, म्हणजे हे छान अशा गुठळ्या मोडल्या पाहिजे आणि धू दही पण एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. आता आपण यामध्ये सुरुवातीला एक वाटी भरून पाणी घालून घेतलेले. तर अगदी पाण्याच्या प्रमाणासहित ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण कढी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये एक चमचा तेल, जिरे, मोहरी आणि मेथीदाणे असा अर्धा अर्धा चमचा घालून घेतले. पाव चमचा हिंग घालून घ्यायचे. आलं लसणाची पेस्ट आणि दोन हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या त्याही घालून घ्यायच्यात. खूप छान चविष्ट अशी ही कढी तयार होती. तांबूस रंग येईपर्यंत आलं लसूण परतून घ्यायचे. नंतर यात काही खडे मसाले घालून घ्यायचे. लवंग, दालचिनी, एक वेलची, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि दोन लाल सुक्या मिरच्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. थोडीशी हळद पण घालून घ्यायची आणि नंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालून घेतली. फोडणी छान अशी तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आणि हे आपण चणे शिजवून घेतले ते पाण्यासहित यामध्ये घालून घेतलेले. तर यामध्ये आपण एक वाटी भरून परत एकदा पाणी घालून घेतलेले. पाणी घालून घेतल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे. दोनच मिनिट हे चणे पाण्याबरोबर छान उकळी काढून घ्यायचे. कढईवरचं झाकण काढून घेतलेले आणि यामध्ये आपण एक मसाला म्हणजे लाल तिखट, एक चमचा भरून धने जिरे पूड आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर अशी ही पेस्ट तयार करून घालून घेणार. थोडंसं पाणी घालून ही पेस्ट तयार केलेली आहे. तर ही पेस्ट आपण या कढईमध्ये घालून घेतली, छान मिक्स करून घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे ही कढीचा रंग खूप छान येतो.
एक उकळी आल्यानंतर आपण यामध्ये तयार केलेलं दही आणि बेसन पिठाचं मिश्रण घालून घ्यायचे आणि एकसारखं सतत हलवत राहायचे, म्हणजे ही कढी फुटत नाही. तर असं चमच्याने गॅसची फ्लेम लो करून असं एकसारखं हलवत राहायचं आहे. दोन तीन मिनटातच कढीला छान अशी उकळी येते. छान शिजवून घ्यायची, पीठ लावलेलं असतं त्याच्यामुळे कढी छान आपण शिजवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि या पद्धतीने ही चना कढी रेसिपी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट अशी ही कढी रेसिपी गरम गरम भाताबरोबर खूपच छान लागते. पोळी भाकरीबरोबर पण छान लागते, पण याची चव भाताबरोबर खूप छान लागते. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि तयार झालेली कढी रेसिपी. तर आपण सिंपल आचारी भेंडी रेसिपी पाहणार आहे. तर या ठिकाणी उभ्या साईजमध्ये भेंडी कट करून घेतली. भेंडी स्वच्छ धुवून पुसून मग कट करून घ्यायची. पॅनमध्ये एक चमचा भरून तेल घालून ही भेंडी तेलावर नुसत्या परतून घ्यायची. एकदम सॉफ्ट होईपर्यंत ही भेंडी छान अशी परतून घ्यायची. यामध्ये कुठलीच जास्त मसाले न वापरता पण ही आचारी भेंडी खूप छान लागते या भाताबरोबर. तर चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि अगदी तव्यात भाजून घेतलेले जिरे अर्धवट कुटून घ्यायचेत आणि या भेंडीमध्ये घालून घेतलेले. एक चमचा भरून जिऱ्याची पूड या ठिकाणी वापरली. पूड करायची नाही, अर्धवटच जिरे कुटून घेऊन यामध्ये घालून घेतले. एक चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर पण घालून घेतली. छान अशी भाजी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. या भाताबरोबर खूप छान चव लागते या भेंडीची आणि झटपट तयार होती. तर आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर भात गरम गरम भात पण घेतलेला आहे आणि ही चना कढी रेसिपी आणि भेंडी आचारी भेंडीची रेसिपी पण वाढून घेतलेली आहे. वरून थोडेसे फोडणी आपण देऊन घेणार आहे या कढीला. तर कढीमध्ये थोडेसे जिरे, तूप आणि लाल मिरचीचा वापर केलेला आहे. अशी ही चना कढी रेसिपी आणि आचारी भेंडी रेसिपी गरमागरम भाताबरोबर नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.